Vaishnavi Hagawane हुंडाबळी प्रकरणाचा नवा व्हिडिओ समोर आलेला आहे. कसपटे कुटुंबियांकडून हगवणेंना विविध भेटवस्तू देण्यात आलेल्या होत्या. चांदीच्या भेटवस्तूंचाही यामध्ये समावेश होता. कसपटे कुटुंबियांकडून हगवणेंना विविध भेटवस्तू देण्यात आल्या आणि याचाच एक व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. तर वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात आता नवा व्हिडिओ समोर आलेला आहे. कसपटे कुटुंबियांकडून अनेकदा हगवणेंना विविध भेटवस्तू देण्यात आलेल्या होत्या. हगवणेंकडून कसपटे कुटुंबियांकडे चांदीच्या गौराईंची देखील मागणी करण्यात आलेली होती आणि याच चांदीच्या भेटवस्तू देतानाचा काही व्हिडिओ आता समोर आलेले आहेत. कसपटे कुटुंबियांकडून हगवणेंना विविध भेटवस्तू देण्यात आल्या होत्या आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी कैलास पुरी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कैलास, हगवणे कुटुंबियांकडून अनेकदा कसपटे कुटुंबाकडे चांदीच्या भेटवस्तूंची मागणी करण्यात आलेली होती, त्याच्यामध्ये चांदीच्या गौराईंचा देखील उल्लेख होता आणि याच भेटवस्तू देतानाचा एक व्हिडिओ आता समोर आलाय.
वैष्णवी हुंडाबळी प्रकरणामध्ये अनेक व्हिडिओ जे आहेत ते यापूर्वीही समोर आलेले आहेत. आणखी एक हा नवीन व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. यामध्ये स्पष्टपणे कसपटे कुटुंबीय जे आहेत ते चांदीचे उपहार आहेत ते हगवणे कुटुंबियांना देताना दिसत आहेत. साहजिकच आहे की हगवणे कुटुंबियांना मोठ्या प्रमाणात कसपटे कुटुंबियांनी विविध भेटवस्तू दिलेल्या होत्या. हुंड्यामध्ये एकावन्न तोळे सोने दिलेलं होतं, फॉर्च्युनर गाडी दिलेली होती आणि आता त्याच्यामध्ये हा नवीन व्हिडिओ आलेला आहे ज्याच्यामध्ये चांदीच्या गौराई आणि त्याचबरोबर चांदीच्या भेटवस्तू ज्या आहेत त्या देताना स्पष्टपणे दिसत आहेत.
नक्की नक्कीच कैलास, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.